भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है.
राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथल्या एका विवाहित महिलेला तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी तिघांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित आरोपींनी पीडित महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवत अश्लील फोटो काढले. महिलेला धमकी देत गेले वर्षभर हा प्रकार सुरू होता. अखेर या महिलेने पोलिसात तक्रार दिल्यानंतर राधानगरी पोलिसांनी गावातील मोहन पवार, सागर मोहिते आणि रवींद्र बारड यांना अटक करत न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तिघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश घेरीडकर, प्रणाली पवार, किरण पाटील करत आहेत. पेपेनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.